नमस्कार मंडळी, एकनाथ शिंदे हे नाराज आहेत, भाजप एकनाथ शिंदे यांची साथ सोडणार आहे अशा बातम्या मागच्या दोन दिवसांपासून सातत्याने येत आहेत. एकनाथ शिंदे यांना योग्य तो सन्मान महायुतीत मिळत नाहीये असंही म्हटलं जात आहे. पण खरंच एकनाथ शिंदे हे नाराज आहेत का आणि या बातम्या अचानक कशा आल्या? केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. सलग तीन दिवस ते महाराष्ट्रात होते आणि एकनाथ शिंदे यांनी त्या तीन दिवसात अमित शाह यांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यावरून एकनाथ शिंदे नाराज आहेत, त्यांनी अमित शाह यांच्याकडे आपली नाराजी बोलून दाखवली वगैरे वगैरे काय काय म्हटलं गेलं. तसं बघायला गेलं तर महायुतीमध्ये एकनाथ शिंदे नाराज आहेत ही हे वाक्य आपण राज्यात महायुतीचं सरकार किंवा सत्ता आल्यापासून ऐकतोय. एकनाथ शिंदे हे अगोदरच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री होते आणि महायुतीचं सरकार आलं राज्यात विधानसभा निवडणुकीनंतर, त्यानंतर हे मुख्यमंत्रीपद भाजपकडे गेलं. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले आणि तेव्हापासून एकनाथ शिंदे सातत्याने नाराज आहेत असं म्हटलं गेलं. अगदी एकनाथ शिंदे हे गावी गेले, तिथून ते परत येणार नाहीत असंही सांगितलं गेलं. एकनाथ शिंदेबद्दल या वावड्या सातत्याने का उठवल्या जातात आणि प्रामुख्याने मराठी मीडिया अशा बातम्या का चालवतो, हा खरा प्रश्न आहे मित्रांनो. कारण कुठेही एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी असं सांगितलेलं नाही की आम्ही नाराज आहोत किंवा भाजप आम्हाला दूर लोटते. काही नाराजी असली विशेषतः पालकमंत्री पदावरून तर तरी ती नाराजी ही अंतर्गत नाराजी आहे आणि त्याबद्दल चर्चा होते, पण तरीही एकनाथ शिंदे नाराज आहेत अशा बातम्या येतात. त्याचं मुख्य कारण असं आहे मित्रांनो की महायुतीच्या सरकारमध्ये एक एकूण तीन पक्ष आहेत. भाजप तर मोठा पक्ष आहे, त्यानंतर एकनाथ शिंदे यांची शिवसेना हा पक्ष आहे आणि अजितदादांची राष्ट्रवादी. आता अडचण अशी आहे मित्रांनो की अजितदादा हे रोखठोक नेते आहेत. तुमच्या तुमची नाराजी आहे का किंवा आपल्याला अमकं मिळालं पाहिजे, आपल्याला तमकं मिळालं पाहिजे, हे अजितदादांनी अगदी सुरुवातीपासून बोलून दाखवलेलं नाही.
तसं विधानसभा निवडणुकीत अजितदादांना च्या पक्षाला एक्केचाळीस जागा मिळाल्या. या जागा अजितदादा यांनी अपेक्षा जी केली होती त्यापेक्षा खूप जास्त आहे आणि तिथे अजितदादांना हे कळून चुकलेलं आहे की आपण महायुतीत राहिलो तर राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष प्रामुख्याने पुढे नेऊ शकतो. ही जी विधानसभा निवडणूक झाली या विधानसभा निवडणुकीमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षाला इतक्या जागा मिळाल्या, या अर्थातच हिंदुत्ववादी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांनी केलेल्या प्रयत्नांमुळे मिळाल्या आणि हे दादांना माहिती आहे. आणि त्यामुळे दादा अशा वावड्या जर उठल्या तर तिथे रोखठोक उत्तर देऊन मोकळे होतात, ते ठेवत नाहीत, ते गप्प बसत नाहीत. आणि दादांनी या महायुतीमध्ये स्वतःला अगदी व्यवस्थित कॉप करून घेतलेलं आहे. ते फक्त विकास कामं यांच्याबद्दल बोला एवढंच सांगतात आणि समोरच्या पत्रकाराला गप्प करतात किंवा त्याला विचारतात, काय रे बाबा तुला हे कुठून कळलं, आम्ही तर काय बोललो नाही. आणि त्यामुळे पत्रकार आणि अजितदादांचा एकंदरीत स्वभाव बघून पत्रकार हे अजितदादांच्या वार्तेत जात आणि त्यामुळे अजितदादा नाराज आहेत असं अशा बातम्या आपल्याला दिसत. दुसरा महत्वाचा मुद्दा, मग एकनाथ शिंदेबद्दल काय येतं, तर त्याला कारणही तशीच आहे. उद्धव ठाकरे हे एकनाथ शिंदे यांना पाण्यात बघतात आणि मग मराठी मीडिया हा उद्धव ठाकरे यांनी टीका केली किंवा संजय राऊत सकाळच्या नऊच्या पत्रकार परिषदेत बोलले की पत्रकारांना एक मुद्दा मिळतो आणि मग त्या मुद्द्यावरून सुतावरून स्वर्ग गाठण्याचा प्रयत्न होतो आणि त्यातून मग एकनाथ शिंदे हे नाराज आहेत अशा कांड्या पिकवल्या जातात. भाजप एकनाथ शिंदे यांची साथ सोडेल ही त्यातली अजून एक कांडी. तसं बघायला गेलं तर एकनाथ शिंदे यांचा पक्ष हा भाजपला वैचारिकदृष्ट्या खूप जवळचा पक्ष आहे आणि अशा पक्षाची साथ भाजप सोडत नसतो हे पत्रकारांनाही माहिती आहे. पण जर युतीत सगळं आलबेल असेल तर यांची दुकानं कोण चालवणार हा खरा प्रश्न आहे. आणि मग अशा बातम्या यायला लागतात. अर्थात अशा बातम्यांचं खंडन मागे अनेक वेळा खुद्द एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे आणि हे वारंवार घडते. पण तरीही ठराविक अंतरानंतर, म्हणजे दोन महिने गेले, आता दोन महिन्यानंतर हे एकनाथ शिंदे नाराज आहेत आलेलं आहे. आता काही दिवस या बातम्या चालवल्या जातील, पण त्यानंतर पुन्हा स्मशान शांतता आणि त्यानंतर परत दोन महिन्याने एकनाथ शिंदे नाराज आहेत हे चालवलं जाईल. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री म्हणून त्यांनी चांगला राज्यकारभारही केला. आज त्यांचं लक्ष संघटना बांधणीकडे आणि ते असायलाच पाहिजे. ज्या पद्धतीने अजितदादा संघटना बांधणी करतायत तसंच एकनाथ शिंदे करतायत. सत्तेचा लाभ घेऊन संघटना बांधणी पटकन होते असं म्हणतात आणि त्याकडे एकनाथ शिंदे यांचं लक्ष. पण एकनाथ शिंदे नाराज आहेत याच्यामध्ये अजितदादांचा वाटा फार मोठा आहे आणि तो वाटा काय आहे तर अजितदादा नाराज आहेत असं सांगता येत नाही, लिहिता येत नाही, बोलता येत नाही आणि त्यामुळे मग लक्ष ठरतात ते एकनाथ शिंदे. एवढाच त्याचा मतितार्थ आहे. असो मंडळी, मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.